नमस्कार, मी प्रशिक सोनवणे आणि Thoughts Of Prashik या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज मी एक जरा वेगळी कविता घेऊन आलोय. कवितेचं शीर्षक आहे चहा, तिच्यासोबत घेतलेला चहा. आपण कल्पना करू शकता की तिच्यासोबत घेतलेल्या चहाच्या भावना ह्या मी माझ्या कवितेच्या माध्यमातून व्यक्त करतो. तुझ्या चहावर आणि माझ्या मनाच्या हृदयावर, तुझ्या चहावर आणि माझ्या मनाच्या हृदयावर एक वेगळेच तरंग उभे होते. तुझ्या चहावर आणि माझ्या मनाच्या हृदयावर एक वेगळेच तरंग उभे होते. ते अबोल, ते अबोल, ते समर्पक, ते अबोल, ते समर्पक आणि भावना मनातच लुप्त करत होते. तो नुसता चहा नव्हताच, तो नुसता चहा नव्हताच, तो गोडवा होता, मनाच्या गाभाऱ्याचा वेध घेणारा अमृतदायी. तो चहा नव्हताच, तो होता जीवनाच्या दृढ अंतकरणात दडलेल्या आणि आज हरवलेल्या भावनांचा गोडवा, जो कळेल न कळेल तुला, जो कळेल न कळेल तुला, जो कळेल कधी छळेल, कधी तुला कधी मला. फरक फक्त वेळेचा असेल, फरक फक्त वेळेचा असेल तुझ्या आणि माझ्या जीवनाच्या कथेचा आणि तुझ्या आणि माझ्या जीवनाच्या वाटेचा. बहुधा तो चहा, बहुधा तो चहा हवा हवासा वाटणारा नेहमीच होता, आजही आहे, उद्याही असेल. तो चहा नुसता चहा नव्हता, तो चहा नुसता चहा नव्हता, तो होता मनातील अंतर तोडत, तो चहा होता मनातील अंतर तोडत, नव्या जीवनाच्या वाटा शोधणारा, भविष्याच्या चवी जुळविणारा, भविष्याच्या चवी जुळविणारा. Thank you.